काय आणायचं? डॉक्टर सेट. काय आणायचंय तुला? काय आणायचंय डॉक्टर सेटमध्ये? काय काय आणायचंय? हा, एक औषध, अजून? हा, अजून इंजेक्शन. बरं आणते हा, डॉक्टर सेट आणते हा माझ्या बाईला. तुझ्या बाहुलीला बोलता तरी येतं का? काय झालं ग? काय झालं? डॉक्टर सेट तुटा असं मला काय माहिती. ए डॉक्टर, माझं दुखतंय. हा, आणि डॉक्टर कोण आहे मग? तूच आहे डॉक्टर. मग माझं पोट दुखतंय ना. डॉक्टर, माझ्या बाहुलीचं पोट दुखतंय, बाहुलीचं पोट दुखतंय. आता काय करा? काय करते? चेक करती. तुला बरंच बोलता यायला लागलं यशस्वी आता. काय दुखतं डॉक्टरचं? डॉक्टर असं करतात? डॉक्टर सेटमध्ये काय काय आहे ग? हम्म, अजून काय काय त्या डॉक्टर सेटमध्ये? हम्म, अजून? हम्म, कानात घालायचं नाहीये? आहे का इंजेक्शन? आहे का नाही? हा, ते बाहुलीला चक्कर हे घे. हा, येशूला काय आणलं? येशू डॉक्टर झाली का ग? येशू डॉक्टर झाली का ग? इकडे बघा, मम्मीकडे बघ कशी दिसते डॉक्टर. डॉक्टर कसे दिसते? येशू, काय दुखतंय ग बाहुलीचं? हा, पोट दुखतंय? मग इंजेक्शन दे ना बाहुलीला. काय झालं? तुटलं? येशू, काय दुखतंय ग बाहुलीचं? हा, पोट दुखतंय? मग इंजेक्शन दे ना बाहुलीला. काय झालं? तुटलं? ए पण हे काय आहे शू? काय आहे? नीट मन इकडे बघून मन, काय ते? काय आहे? डॉक्टर सेट. ए पण हे काय आहे शू? काय आहे? नीट मन इकडे बघून मन, काय ते? काय आहे? डॉक्टर सेट.